प्रत्येकाचं अक्षर हे वेगवेगळं असतं. काही लोकांचं अक्षर खूप सुंदर आणि स्वच्छ असतं, तर काही लोकांचं अक्षर हे वाकडं तिकडं असतं. एका तरुणीच्या सुंदर मोत्यासारख्या अक्षराची खूपच चर्चा रंगली आहे. तिनं लिहिलेली एक नोट सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे जगातील सगळ्यात सुंदर अक्षर असणारी ही तरुणी आहे. तर ही तरुणी आहे ना अमेरिकेतली, ना युकेतली, ना भारतातली, तर ही तरुणी आहे नेपाळमधली. तिचं नाव आहे प्रकृती मल्ला. प्रकृती मल्ला 16 वर्षाची असतानाच आपल्या मोत्यासारख्या अक्षरांसाठी फेमस झाली. ती आठवी या इयत्तेत शिकत असताना तिची एक असाइनमेंट सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. असाइनमेंटमधील अक्षर इतकं सुंदर होतं की जगाचं त्याकडे लक्ष गेलं. लोकांनी तिच्या या अक्षरांना चकित केलं. 2022मध्ये नेपाळमधल्या संयुक्त अरब अमिरातच्या राजदूतांनी प्राकृती मल्ला संदर्भात एक ट्विट देखील केलं होतं. यात म्हटलं होतं, नेपाळची तरुणी प्राकृती मल्ला हिला संयुक्त अरब अमिरातच्या 51व्या स्पिरिट ऑफ the union निमित्ताने जगातील सुंदर अक्षर पुरस्कारासाठी गौरवण्यात येते, असं त्यांनी ट्विट करत सांगितलं होतं. तर प्राकृती मल्ला ही नेपाळच्या सैनिकी शाळेत शिकते. तिच्या हस्ताक्षरासाठी नेपाळ सरकार आणि सेनेकडून प्रकृतीला पुरस्कारही देण्यात आला होता. प्राकृती हिचं अक्षर अगदी कम्प्युटर टाईप केलेल्या फॉन्टसारखं दिसतं. प्राकृतीचं हे हस्ताक्षर फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सअप अशा सर्व सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं आणि त्यावेळी तिचं लोकांनी खूप कौतुक देखील केलं होतं. प्राकृतीने सुंदर हस्ताक्षराचे सर्व विक्रम मोडीत काढले. मोत्याच्या अक्षरांसारख्या सुंदर हस्ताक्षरासाठी प्राकृतीला देशात अनेक ठिकाणी सन्मानितही करण्यात आले. अनेक जणांनी तिच्या हस्ताक्षराची तुलना कॅलिग्राफीशी केली आहे. सुंदर हस्ताक्षरासाठी प्राकृती रोज 2 ते 3 तास सराव करते, असं तिने एका मुलाखतीत सांगितलं होतं.